भारत मोबाईल गॅलरीचे संचालक, मेमन बिरादरीचे युवा नेतृत्व अक्रम पुंजानी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Maharashtra twenty four news परिवार, Digras.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. ललित राठोड यांची शिवसेनेच्या दिग्रस विधानसभा युवा सेना तालुका संघटक पदी नियुक्ती. नामदार संजय राठोड यांच्या हस्ते मिळाले नियुक्तीपत्र. दिग्रस तालुक्यातील युवा नेतृत्व ललित राठोड यांची शिवसेनेच्या दिग्रस विधानसभा युवा सेना तालुका संघटक पदी नियुक्ती झाली आहे. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या हस्ते ललित राठोड यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून आपण शिवसेनेचे विचार युवकापर्यंत पोहोचवित असून नामदार संजय राठोड यांच्या विकासाचा झंझावात संपूर्ण मतदारसंघात सुरू आहे. त्याबाबत तो विकास जनतेपर्यंत आपण पोहोचवित असल्याने पक्षाने आपणावर जबाबदारी सोपविली असल्याचे यावेळी ललित राठोड यांनी म्हटले आहे.